एवढं पुण्याचं बोलते. संदीप भेळ व पाणीपुरीकडे जे पुणेकरांना काय ते आवडतं SPDP ते नाही इथे.
हॅलो, काय बोल, एक मिनिट भाई थांब, हे बघ.
कुठे आहे? हे काय लस्सी घर?
येस.
मग लस्सी पिणार आपण? मग?
नाही, आपण पाणीपुरी खाणार आहे.
मला सर्वात पहिली गोष्ट मध्ये काय आवडली इथे बघून?
काय?
इथे ना रगडा आहे.
रगडा. हो, बटाटे पण असतात काही ठिकाणी, बटाट्याची असते आणि एक रगड्याची.
हा,
नाही, मला पर्सनली ही आवडते.
मला पण रगडावाली आवडते.
हा, Best असते.
ती पाणीपुरी वाटते. मला वाटतं ही ढोल प्रॅक्टिस कमी आणि हे खायला जास्त येते इकडे.
अरे किती किती वाईट आहे रे.
<laughs>
पण तुम्ही नेहमी जे देता ते दिलं नाही आज. कांदा, कोथिंबीर आणि शेव. हा, हे मेन रहता है.
मुली असल्या की त्या अशा गोष्टी मिळतात. ओ हो,
याच्यात टाकायचं आणि मग खायचं.
पाणी फुल तिखट आहे, एक नंबर. आणि जो प्रकार बनवलाय ना, शेव आणि कांदा, धमाल आयटम. तुम्ही याच्या आधी मुंबईत कामाला होता का हो?
नाही नाही, पुण्यातच होतो.
म्हणजे पाणीपुरीची बाप कशी काय बनवली आहे?
15 वर्षापासून हे काम करतो.
15 वर्षापासून बनवत आहे.
हे बघ, आत्ता प्रूव्ह झालंय की पुणे जगात भारी आहे सगळ्याच बाबतीत. इथे तू मुंबईचा आणि आम्ही पुण्याचे. आता हे तू स्वतः कन्फेस केलंय आता.
हे काय आहे? हे पाणीपुरी नक्कीच पुण्यात भारी आहे. माझ्याकडनं 25 रुपयासाठी या पाणीपुरीला 110% मिळतो आहे गोल्डन थम्सअप.